लॉर्ड वेंकटेश्वरा सेवा समिती गंगाखेड यांच्या वतीने नवरात्र ब्रह्मोत्सव उत्साहात साजरी. लॉर्ड वेंकटेश्वरा सेवा समिती यांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटयार्ड गंगाखेड या ठिकाणी मागील 11 वर्षापासून सातत्याने नवरात्रीचे 9 दिवस मार्केट यार्डच्या परिसरातून सनई ढोल वाजाच्या सुरात चे वेगवेगळे अवतार साकारून प्रदक्षिणा घातली जाते. हा सोहळा एक सेवाभाव म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. याही वर्षी मोठ्या भक्तिभावाने दिनांक 30 ऑक्टोबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान 9 दिवस 9 वेगवेगळे अवतार व 10व्या दिवशी श्री केशव अवतार साकारून प्रदक्षिणा घालण्यात येते. कार्यक्रमाचा शेवट परमपूज्य गुरुवर्य भागवताचार्य आनंद महाराज वेलगावकर यांच्या प्रवचनाने करण्यात आला. या सर्व कार्यक्रमासाठी विश्वस्त राधेश्याम भंडारी, ॲडव्होकेट पंकज भंडारी, प्रितेश भंडारी, नामदेवराव नीरस, अतुल जोशी, बबनरावजी शिंदे, बाळकाका चौधरी व समस्त लॉर्ड वेंकटेश्वरा मंदिर समिती गंगाखेड यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार. सर्व भाविक भक्तांचे लॉर्ड वेंकटेश्वरा सेवा समिती मंदिरतर्फे गंगाखेड परळी रोडला आपलं मंदिर 2014पासून स्थित आहे. तिथे आम्ही दरवर्षी नवरात्र ब्रह्मोत्सव याचा उत्सव साजरा करतो. बालाजी भगवंताची सकाळी 7:30 वाजता अभिषेक असतो. त्याच्यानंतर रोज 2 टाईम होम हवन असते आणि त्याच्यानंतर दुपारी संध्याकाळी 6:30 वाजता पालखी असती बालाजीची. रोज विविध पालखी असती. आज पांडुरंग अवताराची पालखी आहे दिनांक 1 तारखेला व उद्या 2 तारखेला त्याचं रथ निघणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना मी नम्र आवाहन करतो की जसा आपला वेळातला वेळ काढून आमच्या बालाजी मंदिराला भेट देऊन आशीर्वाद घ्यावे ही सर्वांना मी आवाहन करतो. धन्यवाद.